maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. Bhandara येथील लघु पाटबंधारे विभागाचा अफलातून कारभार. तलावाची पार फोडून पाण्याचा अपव्यय करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करा, नागरिकांची मागणी. लाखनी तालुक्यातील नानोरी मोगरा येथील शेतशिवारामध्ये एक तलाव आहे. त्या तलावातील पाण्याचा वापर मोगरा नानोरी येथील संपूर्ण गावातील ग्रामस्थांना, शेतकऱ्यांच्या धान पिकांना तसेच शेत शिवारात चरायला जाणाऱ्या गुराढोरांना चांगल्या प्रकारे होत असतो. मात्र भंडारा येथील लघु पाटबंधारे विभागानं मुजोरपणे दाखवून त्या तलावाची पार फोडल्यानं तलावातील पाण्याची पातळी पूर्णपणे कमी झाली आहे, ज्यामुळे आता ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जाऊन भीषण टंचाईचा सामना करावा लागणार असल्याचं बोललं जात आहे. भंडारा येथील लघु पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तलावाची पार फोडण्या अगोदर कुणालाही माहिती न देता स्वतःच्या मनमर्जीनं पार फोडली आणि यामुळेच तलावातील पाण्याचा अपव्यय झालेला आहे असा आरोप होत असून ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न उद्भवल्यास जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांकडून केला जातोय. तर तलावाची पार फोडणाऱ्या त्या संबंधित कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी नानोरी मोगरा येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर आता आपल्यासोबत हे नागरिक आहेत आणि मी थेट तळ्याच्या पारीवर उभा आहे. ठीक आहे, तर आपण आता जे नानोरीचे सरपंच आहेत आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत की जी बा हे जे तळ्याची पार फोडलेली आहे ह्या संदर्भात त्यांना माहिती केव्हा भेटली, त्यांनी कोणती कारवाई केली आणि हा मनमानी कारभार नेमका कुणाचा आहे आणि त्यांनी नेमकी फोनवरद्वारे विचारणा केली नाही केली ह्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर ही जे तलाव आहे ह्या तलावाची जे पार फोडलेली आहे ही पार कोणी फोडलेली आहे?
मला ते का माहीत नव्हतं. मी 19 तारखेला जेव्हा इथे आलो शिवाजी जयंतीच्या दिवशी तलावावर, तेव्हा मला पार फोडलेली दिसली. मग मी बघितलं इकडे तिकडे, तर एक दोघं जणं होते, त्यांना विचारलं मी, तर त्यांनी सांगितलं आहे की कुठले तरी साहेब लोक आले होते JCB घेऊन. तर मग मी ते साहेब लोक म्हटलं तर पाणी पुरवठ्याचे तर हो म्हटलं. तर मग मी लावला त्यांना, गडकरी साहेब म्हणून आहेत, त्यांना फोन लावला की ही तळ्याची जी पार आहे ही कोणी फोडली आहे म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं आहे की आम्हीच फोडलेली आहे, कुठलं तरी काम चालू करत आहो. तर म्हटलं ठीक आहे साहेब, तुम्ही काम चालू करता आहे, पण एवढा मोठा तलाव भरलेला होता, मी ह्या गावचा सरपंच आहे, तुम्हाला पहिल्यांदा मला सांगायला पाहिजे, थोडं इंटिमेशन द्यायला पाहिजे होता, पण तुम्ही कुठलीही इंटिमेशन दिले नाही आहे. तर मला गावातले काही नागरिक विचारत आहेत की हा तुम्ही परमिशन दिले का, एवढा मोठा तलावातला पाणी गेलेला आहे. कारण गावातील जनतेला ह्या तलावाच्या पाण्यापासून पिण्याच्या पाणी मिळतो मुबलक, त्याच्यानंतर जे गावातील जनावरे आहेत त्या जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि इथे म्हणजे आंघोळ विंघोळ करण्यासाठी पण आणि जंगलातला जो काही भाग आहे तिथले जनावरे ह्या तलावापासूनच अवलंबून असतात. आणि इथले काही छोटे मोठे कास्तकार आहेत, काही डबल फसलचे आणि उन्हाळी तर थोडाफार होतो, पण पावसाळ्यामध्ये सुद्धा हा नानोरी गावाला सर्वात जास्त पाणी पुरतो आणि यापासूनच शेती अवलंबून असते हे. परंतु हे दुसराच महिना आहे आणि ह्या अशा प्रकारच्या यांनी बोगळ कारभार केलेला आहे. मी गडकरी साहेबांना विचारलं तर त्यांनी म्हटलं की हे आमच्या लघु पाटबंधाऱ्याचा आहे, हा आहे तलाव आहे, मामा तलाव नाही, अशा प्रकारचे उत्तरे दिले. मला ते संतुष्ट नाही आहे. आणि मला सर्वात मोठं की मी ह्या गावचा प्रथम नागरिक असल्यामुळे जनतेच्या जे काही विकास आहे शेतावर अवलंबून, प्राणीमात्रावर अवलंबून, पाळीव प्राण्यावर अवलंबून आणि पिण्याच्या पाण्याची सर्वात मोठी समस्या उद्भवणार आहे. कारण हा दुसराच महिना आहे. येत्या मे जूनपर्यंत हा पाणी एकही तलावात राहणार नाही आहे आणि ह्या छोटा मोठा काम करतात तर त्याला पार देऊन तलावाच्या पाणी जशाच्या प्रकारे तसा ठेवून हे करू शकत होते. परंतु इथला कुठलाही हा ज्या जिल्हा पाणी पुरवठ्याच्या जेईनी न विचारता कुठलाही हे न करता स्वतःच्या मनमर्जीनं हे बोगस कारभार केलेला आहे. त्याच्यामुळे तिथल्या ज्या जेई अधिकारी जो आहे त्यांना तुरंत बरखास्त करावा, त्यांना सस्पेंड करावं अशी माझी मागणी आहे. आणि माझ्या गावातले जनतासुद्धा सांगणार आहे. आणि सर्वात मोठा इथला जो मच्छीमार किंवा आपण जो म्हणू ढिवर समाज, सर्वात मोठी नुकसान त्यांचीसुद्धा आहे. कारण एकही मच्छी यांच्या बिझनेससाठी किंवा व्यवसायासाठी उपयोगात पडणार नाही आहे. धन्यवाद.
तर काकाजी, काय नाव आहे तुमचं?
भागवत उरकुडे.
कुठले?
नानोरी.
नानोरी. तर बघा, JCBच्या सहाय्याने हे पार फोडलेली आहे.
हो.
ठीक आहे.
हो.
तर हे तुमच्या लक्षात केव्हा आलं?
ते मला वाटते 15 पाऊण महिना झाला फोडला.
15 महिना झाला. तर मला एक सांगा, आता ज्या दिवशी पार फोडली तर त्या दिवशी तुम्ही होते का इथं?
मी नव्हतो.
नव्हते. आता मला सांगा, हा जो पाणी आहे, आता पाण्याची पातळी कमी झालेली आहे ऑलरेडी, पाणी बाहेर जात आहे.
हो. हो.
तर ह्या पाण्यामुळे तुम्हाला हा पाणी कोणकोणत्या कामासाठी उपयुक्त होता? काय काय तुम्ही याचा म्हणजे वापर करत होते, कशासाठी वापर?
ढोराईसाठी होत होता, कास्तकारीसाठी होत होता, आमच्या बोरवेललाही पाण्याची गरजच आहे.
अच्छा.
सगळ्या गोष्टीची गरजच आहे ना. तलावामध्ये पाणी राहिलेलं काही खराब नाही आहे.
आता पार फोडल्यामुळे जे पाण्याची पातळी कमी झाली त्यामुळे आता नेमकी कोणती समस्या निर्माण होत आहे तुम्हाला?
म्हणजे आता हे सगळं आता गावातलीच पूर्ण समस्या निर्माण झाली होईल ना. तलावामध्ये पाणी नाही, काहीच नाही. उद्या पाणी पडला तर ठीक, नाही तर उद्या तलाव काही भरेल लवकर.
अच्छा.
तर आपण ग्रामस्थांशी बोललो. आपल्यासोबत येथील नानोरी येथील सरपंच होते. यांनी सांगितले की चुकीच्या कामासाठी कुठंतरी लघु पाटबंधारे विभागाचे जे संबंधित कर्मचारी होते त्यांच्याकडून हे पार फोडण्यात आली आणि त्याच्यामुळे नागरिकांना सर्वप्रथम नागरिकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. काय नाव आहे भाऊजी?
हरिभाऊ मेश्राम.
हरिभाऊ मेश्राम. कुठले?
मोगरा.
मोगरा. तर अगोदर ह्या तुमच्या तलावाला पाणी राहत होतं का?
हो, पहिले पाणी राहत होतं.
आता आहे?
आता कमी झाला. भरपूर राहत होता पहिले, पण आता कमी झाला पाणी.
हां. पाणी कधी आटत नव्हता?
पाणी नव्हतं आटत.
आता ह्या वेळेस आटला का?
आता यावेळेस आटला पाणी.
का बरं आटला?
का बरं आटला? त्या ठेकेदारानं तुडून फोडलं.
फोडलं.
हो.
तर त्यावेळेस मग तुम्ही त्याला बोलले नाही का? तुम्ही होते का इथं?
येते होते म्हणजे त्या ठेकेदाराला मी बोललो का तुडून फोडायचा नाही म्हणून सऱ्या.
हां.
त्याचं म्हणणं झालं, तू अटकवणार कोण लागलास?
अच्छा.
तुझी काही याची शेती आहे का? माझी शेती म्हणलं नानोरीला आहे, पण काय नाही त्या जमिनीमध्ये.
म्हणजे तुम्हाला मुजरी दाखवली त्याने?
माने मुजेरी दाखवली.
अच्छा. तर आता हा जो पाण्याची पातळी कमी झालेली आहे, तर याचा वापर तुम्ही कुठं कुठं करत होते?
तिकडं आपला नानोरीच्या वावरामध्ये तिकडे वापर करत होता. जरा हे जबरान जोत काढून येते अर्ध्या एकरावर वापर करत होतो.
अच्छा. त्रास निर्माण होत आहे त्याच्यामुळे?
हो, याच्यामुळे त्रास झाला निर्माण.
अच्छा. तर आपण नागरिकांशी बोललो. आपल्यासोबत येथील सरपंच होते. त्यांनी सांगितले आहे की अशा पद्धतीचा त्यांना त्रास निर्माण होत आहे. त्यामुळे कुठंतरी संबंधित जे विभागाचे कर्मचारी येऊन त्यांनी हा जो गैरप्रकार केला त्यांच्यावर योग्य ठोस कारवाई करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ, सरपंच यांनी केलेली आहे. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, लाखनी, Bhandara.